उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हटलं की आपल्याला आपलं बालपण नक्कीच आठवतं. शाळेला उन्हाळी सुट्टी लागल्या की मामाच्या गावी जायचं, मजा मस्ती करायची, आंबे खायचे, गोळा खायचा, सरबत प्यायचे, धमाल करायची आणि सोबतच चित्रकला शिकायची, गाणी गोष्टी ऐकायच्या, सिनेमाला जायचं, अशा कितीतरी धमाल गोष्टी आपण करत होतो. शाळा बंद असली तरी आपण या सगळ्यातून खूप काही शिकायचो. शहरात आणि सक्षम कुटुंबातील बालकांना या सर्व सोयी सुविधा सहजपणे मिळतात. ग्रामीण भागात मात्र परिस्थिती फार वेगळी आहे. शहरातील आणि समृद्ध कुटुंबातील बालकांना ज्याप्रमाणे सुखसोयी मिळतात, अशा ग्रामीण भागातील बालकांना मिळत नाही. आर्थिक परिस्थितीमुळे ग्रामीण भागातील बालके हे आनंदीमय बालपणापासून काहीसे वंचितच राहतात. त्यामुळे ग्रामीण भागातील बालकांसाठी काम करणं गरजेचे आहे. हीच गरज ओळखून आरोहण संस्था गेल्या 2 वर्षांपासून उन्हाळी सुट्ट्यांमध्ये पालघरच्या ग्रामीण भागात राहणाऱ्या बालकांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि मजेशीर उपक्रम राबवत आहे. या उपक्रमाचं नाव म्हणजे बाल मेळावा होय. बाल मेळाव्यामध्ये इयत्ता पहिली ते इयत्ता सातवीचे विद्यार्थी सहभागी होत असतात. आरोहण संस्थेच्या वतीने 15 एप्रिल 2024 ते 29 एप्रिल या कालावधीत मोखाड्यातील 21 जिल्हा परिषद शाळांमध्ये बाल मेळाव्याचे आयोजन केले होते. 21 बाल मेळाव्यांमध्ये एकूण सुमारे 596 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. ग्रामीण भागातील मुलांच्या शिक्षणामध्ये सातत्य टिकून राहावे, शिक्षणाप्रती त्यांची गोडी वाढावी आणि मुलांमध्ये इतर कौशल्यांचा विकास घडावा, हे या बाल मेळाव्याचे प्रमुख ध्येय होय. ग्रामीण आणि आदिवासी क्षेत्रातील मुलांना त्यांच्यातील विविध सुप्त कलागुणांना वाव देऊन त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी एक माध्यम म्हणून शाळा तसेच गाव स्तरावर बाळ मेळावा घेणे आवश्यक आहे. याचमुळे मुलांच्या व्यक्तिमत्व विकास होण्यासाठी बाल मेळावा हे एक उत्तम माध्यम आहे. बाल मेळाव्याचे स्वरूप हे मजेशीर राहावे आणि यातूनच मुलांना शिकवण द्यावी, असा प्रयत्न आरोहण संस्था करते. बाल मेळाव्यात गप्पा गोष्टी, गाणी, खेळ, कृतीगीते, पाककृती, कागदाच्या वस्तू बनवणे असे अनेक प्रकारचे उपक्रम घेतले जातात. मुलांसोबत गप्पा गोष्टी करून त्यांच्या मनातील स्थितीचा अंदाजही घेतला जातो. शाळांना सुट्ट्या लागल्यानंतर 15 एप्रिलपासून ह्या बाल मेळाव्यांना सुरुवात झाली आणि 29 एप्रिलला हे निर्धारित बाल मेळावे पूर्ण झाले. या दरम्यान मोखाडा तालुक्यातील 21 जिल्हा परिषद शाळांमध्ये बाल मेळावे घेण्यात आले. यात स्वामीनगर, भोवाडी, आडोशी, सप्रेवाडी, सडकवाडी, दुधगाव, धामणशेत, वासिंद, बेटवाडी, पेंडकवाडी, ब्राह्मणगाव, बेंडुकपाडा, ठाकूरवाडी, आंबले, इखरीपाडा, भवानीखाडी, साखरवाडी, डोलारा, शेलमपाडा, काकडोशी इत्यादी जिल्हा परिषद शाळांचा समावेश असल्याची माहिती अक्षय बैसाने या प्रकल्प अधिकारी यांनी दिली आहे. जनजागर मराठीसाठी मनोज कांबडी, जव्हार, विक्रमगड.